जेवताना तोंडी लावण्यासाठी जर का काहीतरी चटपटीत बनवायचं असेल आणि अशा प्रकारच्या जर का हिरव्या मोठ्या मिरच्या तुम्हाला बाजारात मिळाल्या ना, तर ही Bharli Mirchi तुम्ही नक्की करा. एकदम टेस्टी आणि चटपटीत अशी मिरचीची रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता ह्या रेसिपीसाठी अशा प्रकारच्या हिरव्या मोठ्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, ज्या कमी तिखट असतात. आणखीसुद्धा एक ह्यापेक्षा लाईट कलरच्या असतात, त्यासुद्धा तुम्ही वापरू शकतात. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मिरच्यांना अशा प्रकारे एक चीर देऊन ठेवायची आहे. ह्याच्यातल्या बिया मी काढून घेतलेल्या नाहीत, कारण ही मिरची अजिबात तिखट नाही आहे. आता ह्या सर्व मिरच्यांना चीर देऊन झालेले आहे. आता आपण काय करायचं, ह्या सर्व मिरच्यांना जिथे आपण चीर दिले ना त्या बाजूने ओपन करायचं आणि त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे मीठ लावून ठेवायचं आहे. हलकं हलकंसं चिमूट चिमूटभर मीठ ह्यामध्ये पसरूया आणि ह्या मिरच्या त्यामध्ये सेट होऊ देऊया. आणि जोपर्यंत ह्या मिरच्या छान सेट होत आहेत तोपर्यंत आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. तर ह्यासाठी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक लहान वरणाची जी आपली वाटी असते त्या अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, कच्चे शेंगदाणे, आणि 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहेत, अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत, आणि ते काढून घ्यायचे आहेत. आता त्याच वाटीच्या मापाने इथे मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर छान तडतडेपर्यंत आपण ते भाजून घेऊयात आणि नंतर मग आपण गॅस बंद करायचा आहे आणि थोडेसे जे राहतील ते गरम पॅनमध्ये भाजले जातील. आता हे जे शेंगदाणे होते ते थंड झालेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालूयात. आणि आता इथे मी शेंगदाण्याची सालं काढलेली नाही आहेत, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाण्याची सालं काढून घेऊ शकता. आता आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. अगदी फार बारीकही करू नका आणि फार अगदी क्रंची ठेवू नका, मीडियम असं एक शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचं आहे. आणि आपण आता हे जे तीळ पॅनमध्ये होते ते सुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. अशा प्रकारे आपलं आता शेंगदाण्याचं कूटही तयार आहे आणि आपलं हे तिळाचं कूटही तयार आहे. ते दोन्ही एकत्र मिक्स करून घेऊया. आता इथे मी तेच पॅन घेतलेलं आहे, गॅस मीडियमवर ठेवलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता आपण बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर त्याचा छान असं सुगंध येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जाईल. आणि ह्या स्टेजला अजिबात गॅस फास्ट होऊ नका, कारण मग बेसन करपू शकतं. तर गॅस एकदम लोवर केलेला आहे आणि त्यामध्ये घातलेले आहे पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा धणे जिरे पूड इथे वापरलेली आहे मी. त्याचप्रमाणे आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मी इथे 1 टीस्पून अगदी वरपर्यंत भरलेलं असं मीठ घातलेलं आहे. 2-1 मिनटं अगदी लो फ्लेमवर छान परतून घेऊया. आणि आता आपलं जे शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट होतं ना, त्यामध्येच आपल्याला हे बेसन, भाजलेलं बेसनसुद्धा घालायचं आहे.
आणि आता आपण हे सर्व जे जिन्नस आहेत एकत्र छान करून ठेवूया. अगदी चांगले मिक्स करायचे आहेत. आता हे फिलिंग जे आहे ते मी पूर्णपणे वापरणार नाही, तर त्यापैकी थोडंसं फिलिंग मी काढून ठेवणार आहे एका डब्यामध्ये, जे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. पुन्हा भरली मिरची करू शकतो किंवा आपण भरली भेंडीही बनवू शकतो. ह्यामध्ये काही थोडेसे मसाले ॲड करून थोडंसं ना आता मी थोडंसं टेस्ट करून बघणार आहे की मिठाचं प्रमाण बरोबर आहे का, कारण ह्यामध्ये ना मिठाचं प्रमाण थोडं जास्त हवं तरच ही मिरची छान अशी चटपटीत लागेल. तर मी थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी अर्धा टीस्पून मीठ अजून ह्यामध्ये घातलं आहे. तर तुम्हीसुद्धा जेव्हा हे रेसिपी कराल तेव्हा सर्व सारण मिक्स झाल्यानंतर एकदा मिठाचं प्रमाण चेक करून घ्या. आणि आता ह्यामध्ये घालूयात 2 टेबलस्पून तेल आणि एक अख्खा मोठा लिंबू मी ह्यामध्ये घातलेला आहे, तो आपण पिळून ह्यामध्ये घालायचा आहे. छान रसदार लिंबू आहे. आणि जर का तुमच्याकडे थोडं लहान वगैरे लिंबू असेल तर लिंबाचं प्रमाण वाढवा तुम्ही. आता 2 अख्खा लिंबू मी ह्यामध्ये चांगला पिळून घेतलेला आहे. आणि आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं लाल तिखट वगैरे घातलं नाही आहे, कारण मिरच्यांना पण थोडासा तिखटपणा असतो. पण जर का तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर हलकंसं लाल मिरची पावडर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता आपल्या ज्या मिरच्यासुद्धा आहेत ना त्यासुद्धा सेट झालेल्या आहेत. तर यामध्ये आपण हे जे सारण आहे ते छान असं भरून घ्यायचं आहे. एकदम छान अगदी दाबून आतमध्ये भरायचं आहे, म्हणजे अगदी छान मिरच्या पूर्ण भरल्या पाहिजेत अशा प्रकारे. तर अशाच पद्धतीने आपण बाकी सर्व मिरच्यासुद्धा छान असे भरून घ्यायच्या आहेत. आणि आता मी तुम्हाला पुढे दुसरी एक पद्धतसुद्धा दाखवणार आहे, ज्या प्रकार ह्याच सारणाचा वापर करून ह्या मिरच्या आपण आणखी कशा प्रकारे वापरू शकतो. तर ह्या सर्व मिरच्या मी इथे भरून घेतलेल्या आहेत. साधारण 10 मिरच्या मी अशाच भरलेल्या आहेत. आणि आता मी आपण जे सारण बाजूला काढून ठेवलं होतं ना त्यापैकी 2 टेबलस्पून सारण आणखी इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून दही घालणार आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे चांगलं, कारण ना माझ्या मुलाला ह्या दहीवाल्या मिरच्या जास्त आवडतात म्हणून ह्या मी दहीवाल्या मिरच्या बनवत आहे. तर 3-1 मिरच्या मी अशासुद्धा बनवेन. तर तुम्हीसुद्धा लिंबू घालून आणि दही घालून दोन्ही प्रकारे ह्या मिरच्या ट्राय करून बघा. तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही पुढच्या वेळेला नक्की बनवू शकता. मिरच्या भरून तयार आहेत. आता आपण एका पॅनमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ देऊया आणि त्यानंतर आपण ह्या ज्या मिरच्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या जेवढ्या पॅनमध्ये मावतील तेवढ्या आपल्याला या पॅनमध्ये घालायच्या आहेत. आता ह्या स्टेजला ना मी गॅस फास्ट ठेवलेला नाही आहे, तर गॅस मीडियम फ्लेमवर आहे. आणि आता आपण थोडंसं सारखं करूया ते आणि झाकून मीडियम फ्लेमवर 2 मिनटं ते शिजू देऊया.
आणि 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. त्यावर अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हबका मारायचा आहे आणि झाकण पुन्हा लावायचं आहे. आणि त्यामुळे काय होईल, आतमध्ये ना थोडीशी वाफ बनेल आणि त्या वाफेवर मिरच्या अगदी छान लगेच आणि लवकर शिजतील. त्यानंतर मी 2 ते 3 मिनटं गॅस शिजवून घेतलेल्या आहेत आणि पलटी केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी छान एका बाजूने खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तशाच भाजून घ्यायच्यात. आता दोन्ही बाजूने त्या छान तुम्ही बघू शकता अगदी छान भाजल्या गेलेल्या आहेत. आणि पुन्हा ओपन पॅनमध्ये 2-1 मिनटं आपण मीडियम फ्लेमवर त्या शिजू देऊया. आणि ह्यात आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या तयार आहेत. आता ह्या ज्या आहेत ना त्या लिंबू घातलेल्या सारणाच्या मिरच्या आहेत. आणि अशाच प्रकारे मी त्या दही आपण ज्या मिरच्यांना दही लावलं होतं त्या मिरच्यासुद्धा अशाच प्रकारे मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी आणि चटपटीत आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून एकदम उत्तम रेसिपी आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मग नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Ritika Sawant Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.